आज मित्रांनो भव्य दिवस एक दुसरा एक बैल मैदान मैदान पार पडतंय चोराडे, तालुका खटाव, जिल्हा सातारा या ठिकाणी. आणि या मैदानासाठी मित्रांनो बैलगाडी क्षेत्रातील देव दशमिंद कसरी बकासुर सज्ज झाला होता नातेपुतेच्या गुरुसोबत. मित्रांनो, गुरु आणि बकासुर आपल्याला गट क्रमांक आकारमध्ये पळताना पाहायला मिळाले. या गटामध्ये पळत असताना मित्रांनो आज बकासुर डावीने होता तर गुरु उजवीने होता. आणि मित्रांनो गाडीची सुट्टी चांगली झाली होती आणि गाडीला स्पीड देखील चांगलं लागलं होतं. पण मित्रांनो शेवटच्या क्षणाला बकासूर आणि गुरुची हार झाली. असं मित्रांनो जर आपण पाहिलं तर गेले काही मैदान बकासूरची हार होती. पेडगावच्या मैदानात देखील सलग 2 दिवस पळून हार झाली आणि आज आज तर मित्रांनो गटालाच हार झाली. असं मित्रांनो बकासूर जास्त करून सेमीला हार होत असते. पण मित्रांनो आज बकासूरचं नशीब नव्हतं, आज बकासूरचा दिवस नव्हता असं म्हणावं लागेल आणि बकासूरची गटालाच हार झाली. असं मित्रांनो खेळ मांडल्यावर हार जीत होत असते. कोणीतरी हारणार तेव्हाच कोणीतरी जिंकणार. नक्कीच बकासूर येत्या काळात कमबॅक करेल. बकासूरला पुढील वाटचालीसाठी मनापासून खूप खूप शुभेच्छा. मित्रांनो नक्कीच बकासूर कमबॅक करेल, जबरदस्त असा कमबॅक करेल, एक नंबरचा मानकरी होईल. बघूया, तो दिवस लवकरच येईल. बघूया. बकासूरला पुढील वाटचालीसाठी मनापासून खूप खूप शुभेच्छा. सात मुंबई पुन्हा एकदा एका नवीन अपडेट्स भन्नाट अशा नवीन व्हिडिओमध्ये.